नमस्कार, Khadya Shrushtiमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सुरणाचा केक. हा केक तुम्ही उपासाला देखील खाऊ शकतात. अगदी पौष्टिक आणि तोंडात वितळेल असा मी बनवलेला आहे. ह्याची मी डिटेल रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. सो व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. एका बाउलमध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यात थोडंसं मीठ घालून घेत आहे. त्यानंतर मी सुरणाला व्यवस्थित धुवून त्याची बारीक कापं करून घेतलेली आहे आणि त्या मिठाच्या पाण्यामध्ये आता आपल्याला सुरणाची कापं घालून घ्यायची आहे. सुरण खाजाळू असतो, जसे अळूची पानं देखील खाजाळू असतात तसं सुरण देखील खाजाळू असतो. त्यासाठी आपल्याला हे मिठाच्या पाण्यात घालून ठेवायचं आहे. साधारण हे 10 ते 15 मिनिटं आपल्याला मिठाच्या पाण्यामध्ये ठेवायचं आहे. 10 ते 15 मिनिटं देखील झालेले आहे. आता हे आपल्याला पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि एका कुकरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये 1 ते अर्धा कप इतकं पाणी घालून 4 ते 5 शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला हे कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण आपलं बॅटर बनवून घेऊया. तर इथे मी फ्रेश रूम टेम्परेचरवरचं 4 टेबलस्पून इतकं दही घेतलेलं आहे. ते आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. इथे मी 2/3 कपपेक्षा थोडंसं कमी एवढं तूप घालून घेत आहे, कारण का केकमध्ये सुरण आहे. त्यानंतर इथे मी अर्धा कप इतकी गूळची पावडर घालत आहे. तुम्हाला पाहिजे तर गुळाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. त्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगर गूळ पावडरमध्ये गुळाचे काही खडे राहिले असतील तर ते देखील आपल्याला व्यवस्थित मोडून घ्यायचे आहे. इथे आपलं गूळ व्यवस्थित वितळलं देखील आहे. आता आपल्याला यामध्ये काही ड्राय इंग्रेडियंट्स घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी इथे 2 टेबलस्पून इतकं मिल्क पावडर घालून घेत आहे. त्यानंतर एका चाळणीमध्ये 1 कप इतकं वरीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही राजगिऱ्याचं पीठ किंवा सिंगाड्याचं पीठ देखील वापरू शकता, त्याने देखील केक सुंदर बनतो. त्यानंतर मी यामध्ये घालते बदामाचं पीठ. हे मी घरातच बनवून घेतलेलं आहे. 1/4 कप इतके बदाम घेतलेले आणि मिक्सरमध्ये त्याची पूड करून घेतलेली. आपले सुरण देखील इथून शिजून आलेले आहेत. आता आपल्याला एका चाळणीमध्ये हे व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचे आहे. पाहिजे तर तुम्ही मिक्सरमधून देखील फिरवून घेऊ शकता. इथे आपलं सुरण व्यवस्थित स्मॅश करून झालेलं आहे. आता हे आपण आपल्या बॅटरमध्ये मिक्स करून घेऊया. ते आता आपल्याला घालायचं आहे 1 टीस्पून इतका बेकिंग सोडा, 1 टीस्पून बेकिंग पावडर.
आणि थोडंसं मीठ. कोणताही गोड पदार्थ बनवताना आपण थोडंसं मीठ घालावं. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही वेलची पूड देखील ह्याच्यात घालून घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला हे कट अँड पोल मेथडमध्ये आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला हे बॅटर लंपफ्री करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये काहीच गुटळ्या होणार नाही. जर तुम्ही उपासाला अगर सोडा खात नसाल तर तुम्ही एक पॅकेट इनोचं देखील ह्यामध्ये घालू शकता, त्याने देखील केक चांगला बनतो. त्यानंतर एक 8 इंचाचा मी केक टीन घेतलेला, त्यामध्ये बटर पेपर लावून घेतलेला आणि त्यामध्ये आपलं बॅटर सगळं पोर करून घेत आहे. ह्या बॅटरमध्ये आपले 2 केक बनवून तयार होतात. तर इथे मी एक केक टीनमध्ये पहिलं बॅटर घालून घेत आहे आणि त्याला टॅप करून घेत आहे, जेणेकरून त्याच्यात काय एअर बबल्स असतील ते निघून जातील. आज हा केक कढईमध्ये बनवणार आहे, तर कढई मी आधीच प्रीहीट करून घेतलेली. त्यामध्ये एक स्टँड ठेवून आपण बनवलेलं केकचं बॅटर त्यामध्ये ठेवत आहे आणि लो टू मीडियम हीटवर हा केक मी बेक करून घेणार आहे. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. साधारण 30 ते 40 मिनटं झाले आहेत, आपला केक बेक झाला आहे की नाही आपण बघूया. तुम्ही बघू शकतात आपण नाईफ पोक करून बघितलेली, आपला केक व्यवस्थित प्रकारे झालेला आहे. हा मी पूर्ण केक थंड केल्यानंतर डिमोल्ड करून घेत आहे आणि त्याला कट देखील करून तुम्हाला दाखवत आहे. तर इथे मी केक कट करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकतात आपला केक किती व्यवस्थित प्रकारे झालेला आहे. अगदी मॉइस्ट आणि सॉफ्ट आणि फ्लफी असा आपला केक बनून तयार झालेला आहे. तोंडात विरघळेल इतका मऊसूत असा आपला
सुरणाचा केक बनून तयार झालेला आहे.
ह्या श्रावणामध्ये तुम्ही हा केक नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. असेच अजून केकच्या रेसिपीज आमच्या चॅनलवर अवेलेबल आहे, तुम्ही ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की चेक करा. Khadya Shrushti बघत रहा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एक वेगळ्या रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.